जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
आज संगमनेर शहरामध्ये विश्वरत्न महामानव तथा राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त Republican Party of India Athawale गट व महायुतीच्या वतीने बाबासाहेबांना अभिवादन करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री तसेच अहिल्यानगर पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील व संगमनेर विधानसभेचे आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया तालुका अध्यक्ष आशिष शेळके, शहराध्यक्ष कैलास कासार, तालुका कार्याध्यक्ष विजूभाऊ खरात, सिद्धार्थ खरात, रुपेश राऊत, मंजाबापू साळवे, शहर उपाध्यक्ष शहानवाज बेगमपुरे, शरद जमदाडे, आत्माराम अडांगळे, मधुकर सोनवणे, अशोक शेळके व आदी कार्यकर्ते उपस्थित होते. जयंतीनिमित्त फटाक्यांची आतिषबाजी, सुंदर देखावे संगमनेर शहरामध्ये पाहावयास मिळाले. नामदार राधाकृष्ण विखे पाटील, आमदार अमोल खताळ तसेच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची तालुकाध्यक्ष आशिष शेळके यांनी तालुक्यातील तमाम भीमसैनिक व जनतेस शुभेच्छा दिल्या. सलीम शेखसह प्रतिनिधी हुसेन पटेल.
विश्वरत्न परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतावी एकशे चौतीसावी जयंती आपण आणि या जगामध्ये अतिशय आनंदाच्या वातावरणामध्ये पार पडत आहे. प्रथमतः मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्ताने आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. डॉक्टर बाबासाहेबांनी ज्या पद्धतीने कार्य केलेलं आहे त्या कार्यामुळंच आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती जगामध्ये सर्वात मोठी आणि प्रचंड उत्साहाच्या वातावरणामध्ये पार पडत आहे. आज संगमनेर तालुक्याच्या वतीने, आमच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने, महायुतीच्या वतीने आज संगमनेरमध्ये अतिशय आनंदाचं वातावरण या ठिकाणी आहे. मी सर्वांना पुन्हा एकदा महायुतीच्या वतीने, त्याचप्रमाणे माझ्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने सर्वांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती निमित्त सगळ्यांना मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. तसेच आज सकाळपासून विविध विविध ठिकाणी कार्यक्रम एकदम जोरात चालू आहे आणि आ- एकदम आनंदाचं वातावरण आज आपल्याला संगमनेरात पाहायला मिळत आहे. तर आमच्या महायुतीच्या वतीने सगळ्या नागरिकांना मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकशे चौतीस जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
आज चौदा एप्रिल, महामानव, भारतरत्न, भारतीय संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. जयंती दिनानिमित्त मी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. आज सकाळीच महायुतीच्या वतीने सर्व आमच्या पदाधिकारी, समाज बांधवांना बरोबर घेऊन आम्ही सकाळी बाबासाहेबांना पुष्पहार घालून जयंती उत्सवाची सुरुवात केली आहे. विविध उपक्रम संगमनेरमध्ये आपण हे राबवत असून लवकरच आमचे आशिष भाऊ असेल, कैलासराव असेल, या सगळ्यांना बरोबर घेऊन, आंबेडकर चळवळीचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांना बरोबर घेऊन मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या माध्यमातून इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा आपण लवकरच इथं उभारत आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.